रायगडमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना असा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे आणि या वादाचं कारण पुन्हा एकदा पालकमंत्रीपद हेच असेल. पालकमंत्री आमच्याच पक्षाचा व्हावा यासाठी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचा अट्टहास सुरू आहे. अदिती तटकरे आणि भरत गोगावलेंच्या समर्थकांकडून भावी पालकमंत्र्यांचे बॅनरही झळकवण्यात आले आहेत. एकीकडे मंत्री अदिती तटकरेंच्या कार्यकर्त्यांकडून भावी पालकमंत्रीपदाचे बॅनर झळकवत शुभेच्छा देण्यात आल्या, तर दुसरीकडे मुंबई गोवा हायवेवरती भरत गोगावलेंचे पालकमंत्री म्हणून बॅनर झळकताना दिसतात. त्यामुळे पुन्हा एकदा Mahayuti मध्ये आता या पालकमंत्रीपदावरून वादाची ठिणगी पडण्याचीही शक्यता आहे.
आमच्या सगळ्यांची प्राथमिक जबाबदारी हीच असणार आहे की आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये आम्हाला ज्या आज विभागाची जबाबदारी दिलेली आहे ती अधिक चांगल्या पद्धतीनं आम्ही राबवणं. शेवटी आज पुन्हा एकदा आम्हाला ज्या वेळेला संधी दिली गेलेली आहे त्या संधीचं सोनं करून अधिकाधिक लोकहिताची कामं करणं ही आमची प्रथम तर भूमिका असणार आहे. आणि ज्याला त्याला जी ती जबाबदारी द्यायची हे आमचे वरिष्ठ आमच्यापेक्षा मोठे आहेत, त्यांना अनुभव आमच्यापेक्षा भरपूर आहे, त्यामुळे ते जी जबाबदारी ज्याला कोणाला देतील आम्ही सगळे एक संघटितपणाने काम करणार.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.